श्री स्वामी समर्थ. जय काली माता. कुंभ राशीच्या जातकांनो, सावध राहा. या वर्षातलं शेवटचं सूर्यग्रहण एका शक्तिशाली प्रलयाची सुरुवात घेऊन येत आहे तुमच्या जीवनात. तुमच्यासोबत घडणार आहेत अद्भुत आणि चमत्कारिक घटना. लक्षात घ्या, या दिवशी आपले जीवन आणि भविष्य नियंत्रित करणारा सूर्य तोच आता एका अभद्य अंधारात लपलेला आहे. रात्री 11 वाजता सुरू होणारे आणि मध्यरात्रीनंतर 3 वाजून 23 मिनिटांनी संपणारं हे ग्रहण आपल्या सर्वसामान्य वेळेच्या पलीकडे जाऊन ब्रह्मांडात एक शक्तिशाली कोड सक्रिय करत आहे. कुंभ राशीसाठी काळ आता थांबणार आहे. तुम्ही कुंभ राशीचे जातक असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हे ग्रहण तुमच्या कुंडलीतील सर्वात रहस्यमय आणि शक्तिशाली असलेल्या अष्टम भावात पडणार आहे. ज्योतिषशास्त्रात अष्टम भाव म्हणजे अचानक घडणाऱ्या घटनांचा केंद्रबिंदू, गुप्त संपत्ती, वारसा हक्काचे मार्ग, तसेच आयुष्यात मोठ्या उलथापालथाचे प्रवेशद्वार. मंडळी, सूर्य जो आत्म्याचा आणि ऊर्जेचा प्रतीक आहे, तो जेव्हा अष्टम भावाच्या अंधारात प्रवेश करेल तेव्हा तो तुमच्या जीवनातील गुपिते उघड करू शकतो. जगाच्या भविष्याची चावी आता तुमच्या हातात आहे. केवळ कुंभ राशीच नव्हे तर संपूर्ण जगाला या ग्रहणाच्या प्रभावापासून वाचवणे कठीण आहे मित्रांनो. जेव्हा प्रकाशाचा स्रोत असलेला सूर्य कन्या राशीच्या अंधारात लपले तेव्हा जगात मोठी राजकीय उलथापालथ, तणाव वाढण्याची शक्यता आहे. नैसर्गिक शक्ती संतप्त होऊन पूर, भूकंप, भूस्खलन सारख्या घटनांची मालिका सुरू होणार आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो, हा केवळ एक ग्रहण काळ नाही आहे, तर हा काळ आहे तुमच्या नशिबाच्या पडद्यामागील सत्य जाणून घेण्याचा. पुढील 45 दिवस लक्षात घ्या, पुढील 45 दिवस तुमच्या आयुष्यात उलथापालथ करणारं हे सूर्यग्रहण आहे. भीती, रहस्य, रोमांच आणि भरलेला हा प्रवास आता सुरू झाला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि या ग्रहणाच्या काळात आणि नंतर कोणत्याही दुःखात तुम्ही जाऊ नये म्हणून कुंभ राशीच्या जातकांनो या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने जय माता लक्ष्मी, जय माता दुर्गा, जय माता सप्तशृंगी असे लिहा. जो भक्त अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने मनोभावाने करेल त्याला या सूर्यग्रहणात मोठी चमत्कारिक बातमी मिळेल आणि त्याच्यावर आलेले सर्व संकटे दूर होतील. कुंभ राशीच्या जातकांनो, या ग्रहणाच्या क्षणापासून आकाशात एक शक्तिशाली गूढ समीकरणाची मांडणी झाली आहे, जे कुंभ राशीच्या नशिबाला थेट प्रभावित करते. हे केवळ ग्रहाचे एकत्र येणे नाही मित्रांनो, तर नियतीने तयार केलेला एक गुप्त नकाशा आहे. 21 सप्टेंबर रोजी हे सूर्यग्रहण कन्या राशीत लागत आहे, जिथे सूर्य, चंद्र, बुध हे अत्यंत महत्त्वाचे ग्रह एकाच वेळी एकत्र येत आहे आणि या शक्तिशाली ग्रह त्रिकुटी योग तुमच्या आयुष्यात प्रचंड ऊर्जा आणि बदलाची पेरणी करणार आहे. पण सर्वात मोठी रोमांचक गोष्ट म्हणजे याच वेळी जन्म न्यायदाता जो शनी आहे, जो तुमच्या कुंभ राशीचा स्वामी आहे, आणि सूर्य ज्याच्यात सम सप्तक योग म्हणजे समोरच्या समोरचा योग तयार होतोय.
कारण शनी मीन राशीत उपस्थित आहे आणि ज्योतिषीय नियमानुसार जेव्हा शनी सूर्य असे समोरासमोर येतात तेव्हा एका मोठ्या संघर्षाचे आणि मोठ्या बदलाचे संकेत असतात. मित्रांनो, हा योग तुमच्या मेहनतीला शनीचे मोठे बळ देईल, ज्यामुळे तुमचे गुप्त प्रयत्न, संघर्ष आता जगासमोर येतील आणि तुम्हाला अकल्पित यश मिळेल. थोडक्यात हे ग्रहण एक त्रिकूट आहे जे समसप्तक या दोन शक्तिशाली योगामुळे दोन टोकाच्या फळाचे संकेत तुम्हाला देते. एकीकडे मोठे यश तर दुसरीकडे तीव्र संघर्ष. हा योग तुमच्यासाठी धोकादायक संधी सुद्धा घेऊन येत आहे. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर हे ग्रहण जगाला एक मोठा इशारा देतंय आणि हा काळ आहे मानसिक संकटाचा. या अस्थिर वातावरणात कुंभ राशीला आपले भविष्य जपायचंय. आता जे काही सांगतोय ते नीट लक्ष देऊन ऐका मित्रांनो. कुंभ राशीच्या आयुष्यात 45 दिवसाची उलथापालथ होणार आहे. हा सूर्यग्रहण कुंभ राशीच्या जातकांसाठी केवळ एक ज्योतिषीय घटना नाही, तर हे नियतीने ठरवलेल्या बदलाचे अंतिम प्रवेशद्वार आहे. 21 सप्टेंबरचे हे ग्रहण तुमच्या कुंडलीतील सर्वात रहस्यमय, भीतीदायक आणि शक्तिशाली असलेल्या अष्टम भावात थेट परिणाम करणार आहे. अष्टम भावाचा अर्थ आहे मित्रांनो, अचानक घडणाऱ्या घटना. जसं मी सांगितलंय तुम्हाला की आयुष्यातील गुप्त आणि खोलवरच्या समस्या, मृत्यूचे भय असतं, अकल्पित असा धनलाभ असतो. आणि या 45 दिवसाचे गूढ चक्र, जेव्हा प्रकाश सूर्य थेट अंधाराच्या अष्टम भावात घरात प्रवेश करतोय तेव्हा तो तुमच्या आयुष्यातील अनेक दडलेले गुपित, झाकलेल्या समस्या अचानक उघड करतोय. पुढील 45 दिवसासाठी कुंभ राशीच्या जातकांना एका गूढ चक्रातून जावं लागेल मित्रांनो. भीतीचा सावट आहे. या काळात तुम्हाला अचानक असुरक्षितता जाणू लागेल आणि किंवा दीर्घकाळ दुर्लक्षित केलेल्या आरोग्यविषयक समस्या डोके वर काढतील. अनपेक्षित पुन्हा धनलाभ होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. पण ही केवळ भीती नाही, तर अष्टम भाव अचानक धनलाभाचा असतो. वारसा हक्काने मिळणारी संपत्ती किंवा विम्याचे मोठे दावे दर्शवतो हे. त्यामुळे हे 45 दिवसाची उलथापालथ तुमच्या संमिश्र फळे देणारी आहे मित्रांनो. थोडक्यात ग्रहण तुमच्या आयुष्यात एक शक्तिशाली जुगार खेळणार आहे. हे एक असं चक्र आहे जिथे एकाएकी मोठे संकट उभे राहतील, दुसरीकडे तुम्हाला अभूतपूर्व यश, संपत्ती मिळेल. तुमच्या भूतकाळातील कर्माचा हिशोब या अष्टम भावात होणार आहे आणि या 45 दिवसामध्ये नेमकं काय घडणार आहे याचा अंदाज लावणे कठीण आहे. म्हणूनच या वेळेसाठी मानसिक तयारी ठेवा आणि येणाऱ्या संधीसाठी सतर्क राहा. मित्रांनो, हा अष्टम दरवाजा उघडला जात असताना तुम्ही नेमकी कोणती गुप्त शक्ती तुम्हाला मिळणार आहे हे आता आपण बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अष्टम भावाच्या गडद रहस्यात दडलेली एक सर्वात मोठी रोमांचक गोष्ट म्हणजे अकल्पित लाभ आणि यशाची गुप्त संधी. हे सूर्यग्रहण कुंभ राशीसाठी केवळ संकटाचे इशारे घेऊन येत नाही, तर ते तुमच्या प्रयत्नांना अभूतपूर्व फळ देण्यासाठी सज्ज झालंय. मित्रांनो, शनीचे वरदान भेटतंय तुम्हाला. या काळात शनी जो तुमच्या कुंभ राशीचा स्वामी आहे आणि सूर्य यांच्यातील शक्तिशाली समसप्तक योगमुळे कार्यरत असल्याने तुमच्या करिअर क्षेत्रातील प्रत्येक मेहनतीला शनीचे मोठे बळ मिळेल. गेल्या गेल्या अनेक महिन्यापासून तुम्ही जे कष्ट घेतलेत त्याचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. जर तुम्ही योग्य दिशेने पूर्ण निष्ठेने आणि आत्मविश्वासाने काम करत राहिलात, तुमचे कर्म करत राहिलात तर तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा मोठी सफलता, पद प्रतिष्ठेत वाढ मिळणार आहे. नोकरी आणि व्यवसायात जे लोक आहेत तुमचे कौशल्य सिद्ध करण्याची ही एक उत्तम संधी असणार आहे मित्रांनो. त्यामुळेच अनपेक्षित मार्गाने तुम्हाला धनलाभ सुद्धा होणार आहे. अष्टम भाव हा अचानक गुप्त मार्गाने होणाऱ्या धनलाभाचा कारक असतो. याचाच अर्थ तुमच्या आयुष्यात आतापर्यंत बंद असलेली संपत्तीची दारे अचानक उघडी होतील. हा धनलाभ वारसा हक्काने, गुंतवणुकीतून किंवा विम्याचे मोठे दावे पूर्ण झाल्यामुळे होईल. मोठा आर्थिक लाभ व संपत्तीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. याशिवाय तुमचा अडकलेला पैसा परत मिळेल व बऱ्याच काळापासून थांबलेली महत्त्वाची कामे आता वेगाने पूर्ण होतील. कुंभ राशीच्या जातकांनो लक्षात घ्या, व्यवसायाच्या निमित्ताने केलेला प्रवास देखील अत्यंत फायदेशीर ठरणार आहे तुमच्यासाठी किंवा तुमच्या प्रगतीसाठी नवीन मार्ग खुले करणार आहे. हा काळ म्हणजे तुमच्यासाठी नशिबाने फेकलेला पॉवर कार्ड आहे. भीतीवर मात करून या संधीचा उपयोग करा मित्रांनो, तुमच्या आयुष्याला एक मोठी कलाटणी द्या. कुंभ राशीच्या जातकांनो नीट लक्षात घ्या, ग्रहणाच्या या शक्तिशाली काळात होणारे नकारात्मक परिणाम आणि अष्टम भावाच्या रहस्यातून निर्माण होणारी भीती दूर करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने शक्तिशाली आणि सोपे धार्मिक उपाय सांगितले आहेत. त्याचं पालन करणे कुंभ राशीच्या जातकांसाठी अत्यंत आवश्यक आहे. या ग्रहण काळात सुरक्षा कवच जसं की महायंत्राचा आधार. ग्रहण काळाचा काळ सुरू असताना तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेचा किंवा ग्रहणाशी संबंधित अशुभ परिणामाचा स्पर्श होऊ नये यासाठी घरात बसून भगवान शंकराचा मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करणे अत्यंत सर्वात मोठे सुरक्षा कवच आहे मित्रांनो. जो ग्रहणाचा काळ आहे 11 वाजून रात्री 3:30 वाजेपर्यंत, 3:23 पर्यंत. भगवान शंकर हे मृत्यू आणि रहस्याचे स्वामी आहेत मित्रांनो. या मंत्राने जपाने तुमचे मन शांत राहील, अनपेक्षित संकटाचे भय दूर होईल आणि तुम्हाला आत्मिक बळ प्राप्त होईल. या मंत्राची ऊर्जा तुमच्या भोवती एक सकारात्मक सुरक्षा चक्र निर्माण करेल. कुंभ राशीच्या जातकांनो लक्षात घ्या, सूर्यदेवाचा दोष शांत करण्यासाठी सुद्धा दान शक्तीचा उपयोग करा. ग्रहण समाप्त होताच दुसऱ्या दिवशी म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, दुसऱ्या दिवशी तुम्हाला सूर्याशी संबंधित नकारात्मक प्रभाव आणि दोष शांत करण्यासाठी तातडीने दानधर्म करायचा आहे. सूर्य जो ग्रहणात पीडित झालाय, शनी जो तुमच्या राशीचा स्वामी आहे याचा समसप्तम योग असल्यामुळे सूर्य देवाला प्रसन्न करणे आवश्यक आहे. त्यासाठी गहू, तांबे आणि गूळ यापैकी कोणत्याही वस्तूचे दान गरजू व्यक्तीला परिपूर्ण, शुद्ध आणि सात्विक पद्धतीने करा मित्रांनो. हे दान केवळ वस्तूचे नाही तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडथळ्यांना दूर करण्याचे एक प्रभावी माध्यम आहे. या उपायाचे पालन जर केले तर कुंभ राशीचे जातक त्यांच्यावर येणाऱ्या मानसिक आणि व्यवहारिक दबावाला जे संकट येणार आहे त्याला सहजपणे ते तोंड देऊ शकतील. जर तुम्ही श्रद्धा आणि निष्ठेचे उपाय केले तर तुम्हाला ग्रहणाचा अशुभ परिणाम जाणवणार नाही आणि त्याऐवजी तुम्हाला मोठी शुभता, स्थिरता प्राप्त होईल. कुंभ राशीच्या जातकांनो, या शक्तिशाली उपायाचा आधार घ्या आणि ग्रहणाच्या भीतीवर विजय मिळवून तुमच्या आयुष्यातील नवीन, तेजस्वी आणि सफल पर्वाची सुरुवात करा. या शक्तिशाली सूर्यग्रहण आणि कुंभ राशीसाठी उघडलेला अष्टम भावाचा गुप्त दरवाजा आणि शनी सूर्याच्या योगातून झालेले आव्हान, संधी दोन्ही स्पष्ट आहेत. नियतीने तुमच्यासाठी तुमच्या पुढे पुढील 45 दिवसासाठी एक संमिश्र भविष्य ठेवलंय, जिथे एकीकडे अकल्पित धनलाभ आहे, कामात मोठी सफलता मिळण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे कौटुंबिक जीवनात तणाव आणि वैवाहिक जीवनात थोडी काळजी घेण्याची गरज आहे. मित्रांनो, भीतीवर विजयाची गुरुकिल्ली. या संपूर्ण ग्रहणाच्या मालिकेत अंतिम रहस्य हे आहे की तुमचे भविष्य ग्रहणाच्या स्थितीवर जितके अवलंबून आहे त्यापेक्षा जास्त ते तुमच्या कर्म आणि मानसिकतेवर अवलंबून आहे. त्यामुळे तुम्ही जर प्रामाणिकपणे आणि योग्य दिशेने प्रयत्न करत राहिलात तर शनीचे बळ तुम्हाला तुमच्या इच्छित ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचवतील. त्यामुळे घाबरून न जाता शांत मनाने परिस्थितीचा स्वीकार करा. कुंभ राशीच्या जातकांनो, वरील सांगितलेले धार्मिक उपाय करून नकारात्मक ऊर्जा दूर करा. हीच भीतीवर विजय मिळवण्याची गुरुकिल्ली आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, लक्षात ठेवा, हे सूर्यग्रहण विश्वासासाठी विध्वंस नाही तर मोठ्या परिवर्तनाची संधी घेऊन येत आहे तुमच्यासाठी. तुमच्या आयुष्यातील अडथळे आता दूर होतीलच आणि तुमच्यातील सर्वोत्तम क्षमता बाहेर येईल. या क्षणाचा उपयोग करा आणि आपले भविष्य तुमच्या हातात आहे ते स्वतःच्या हाताने लिहा. कुंभ राशीच्या जातकांनो, या तुमच्यावर आलेले सर्व संकटे दूर होण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने जय शनिदेव महाराज कृपा करा आमच्यावर असे लिहा. जो भक्त अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने, मनोभावाने करेल त्याला या सूर्यग्रहणानंतर एक चमत्कारिक बातमी मिळेल आणि त्याच्यावरती आलेले सर्व संकटे सूर्यदेव आणि शनिदेव दूर करतील. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी या चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा.